श्री swami samarth अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा रक्षाबंधन विशेष असं माहिती देणार आहे. रक्षाबंधन आपण कधी म्हणजे साजरी करू शकतो, आठ तारखेला किंवा नऊ तारखेला, कारण पौर्णिमा जी आहे नारळी पौर्णिमा म्हणून आपण जी साजरी करत असतो ती आपण आठ तारखेला करावी की नऊ तारखेला करावी, सत्यनारायण पूजा आपण कोणत्या दिवशी करावी, तसेच भद्राकाळ जो आहे तो आपण पाळायचा का किंवा कोणत्या वेळेमध्ये आहे, अशुभ काळ कोणता असतो, कारण आपण रक्षाबंधन हे साजरी करत नाही भद्रा काळामध्ये, म्हणून तुम्हाला ती सुद्धा माहिती मिळेल. तसेच swami samarth महाराजांना आपण राखी बांधत असतो तर ती राखी कशा पद्धतीने आपण बांधायची आहे ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जाईल. सर्वप्रथम तुम्हाला सांगेल की बघा आपली जी पौर्णिमा आहे नारळी पौर्णिमा जी असते, हा रक्षाबंधन हा सण असतो. भाऊ बहिणीचं जे नातं असतं, भाऊ बहिणींच्या नात्यामध्ये जो गोडवा असतो तो त्या दिवशी आपल्याला पाहायला मिळत असतो. त्या दिवशी त्यांचं प्रेम जे एकमेकांवरचं असतं ते बघायला मिळत असतं, एकमेकांना ते साथ देतात, भाऊ सुद्धा आपल्या बहिणीला वचन देत असतो. अशा पद्धतीने म्हणजे एक अतूट असं नातं जे भाऊ बहिणीचं असतं त्याविषयी हा सण म्हणजे आपण साजरी करत असतो. आणि त्या दिवशी सगळेच बघा, ज्याला कुणाला वेळ नसेल त्याने सगळ्यांनीच हा सण साजरी करा, कारण बरेच लोक आता कंटाळा करतात, बहिणीच्या घरी भाऊ जात नाही किंवा भाऊच्या घरी बहिणी जात नाही, पोस्टाने राख्या इकडे तिकडे होत असतात. तर असं न करता नक्कीच तुम्ही एक दिवस काढा एकमेकांसाठी आणि साजरी करा. तर तुम्हाला सांगेल बघा, पौर्णिमा जी आहे ती आठ तारखेला लागणार आहे दुपारी दोन वाजून तेरा मिनिटांनी आणि नऊ तारखेला एक वाजून पंचवीस मिनिटाला संपणार आहे. ठीक आहे, तर आपली पौर्णिमा जी आहे ती आठला लागणार आहे, म्हणून आपण आठ तारखेला सत्यनारायण पूजा जी असते ती आपण संध्याकाळी म्हणजे आठला संध्याकाळी प्रदोषकाळी आपण सत्यनारायण पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल की आपण जो उपवास असतो तो कधी करावा. सत्यनारायणचा किंवा पौर्णिमेचा तुम्ही उपवास करत असणार तर तुम्ही तो नऊ तारखेला करावा, कारण सूर्याने सूर्योदय होत असतो तेव्हा जी पौर्णिमा येत असते ती आपण उपवासासाठी योग्य असते. पण सत्यनारायण पूजा ही तुम्ही आठ तारखेला करायची आहे आणि उपवास मात्र तुम्ही नऊ तारखेला करणार आहात. ठीक आहे, हे झालं. त्यानंतर आपली रक्षाबंधन जे आहे ते केव्हा साजरी करावं, तर रक्षाबंधन राखी बांधण्याचा आपला कार्यक्रम जो असतो भावाला तो आपण नऊ तारखेला करायचा आहे. कारण आता भद्राकाळ कोणी मानतं तर कोणी मानत नाही, तर जे मानत असतील त्यांच्यासाठी सांगेल. तर भद्राकाळ हा आठ तारखेला सुरू होणार आहे दुपारी आणि त्यानंतर मध्यरात्री म्हणजे एक वाजून बावन्न मिनिटापर्यंत हा भद्राकाळ चालणार आहे. त्यामुळे रात्रीचा संपून जाणार आहे. नऊ तारखेला म्हणजे पूर्ण दिवसभर तुम्ही रक्षाबंधन करू शकतात. भद्राकाळ हा अशुभ का मानला जातो, तर अशी मान्यता आहे बघा की एक कथा आहे छोटीशी त्यामध्ये की रावणाला त्याच्या बहिणीने सुद्धा या भद्रा काळामध्ये राखी बांधली होती आणि बघा ब्रह्मदेवाने जी भद्रा होती तिला असा श्राप दिलेला होता की त्या तुझ्या काळामध्ये जो कोणी मंगल कार्य किंवा शुभ कार्य करणार आहे ते पूर्णत्वाला जाणार नाही किंवा अशुभ घडत असतं. त्यामुळे आपण या गोष्टी ज्या असतात अध्यात्मात सांगण्यात येतात तशा पद्धतीने आपण पाळल्या किंवा असं मानलं तर तुम्हाला सांगेल तर मनात शंका न येऊ देता तो जो काळ असतो तो रात्री संपणार आहे, त्यामुळे काही टेन्शन नाहीये. तर भद्रा काळ हा अशुभ मानला जातो, म्हणून रावणाचं एका वर्षातच पूर्ण साम्राज्य होतं ते नष्ट झालं होतं अशी मान्यता सांगण्यात येते आणि त्यामुळे आपण ह्या गोष्टी पाळत असतो. ठीक आहे, तर ज्यांचा विश्वास असेल त्यांच्यासाठी सांगेल की रात्री हा संपून जाणार आहे भद्राकाळ, त्यामुळे तुम्ही नऊ तारखेला दिवसभरात कधीही रक्षाबंधन हा साजरी करू शकतो. आता रक्षाबंधन करत असताना सर्वप्रथम तुम्हाला सांगेल बघा, आता सत्यनारायणचं आपलं आठ तारखेला होणार आहे, रक्षाबंधन हे नऊ तारखेला दिवसभरात कधीही होणार आहे. तसंच तुम्हाला सांगेल varad laxmi vrat याविषयी प्रश्न पण होता की ताई varad laxmi vrat हा कोणी ह्या सांगणार आहे की ह्या शुक्रवारी होणार आहे, पुढच्या शुक्रवारी. बघा हे दिंडोरी प्रणित, आता तुम्हाला उलट दिसत असेल बाय चान्स, दिंडोरी प्रणित जे कॅलेंडर माझ्याकडे आहे तर आठ तारीख जे आहे आठ तारखेला varad laxmi vrat आहे. उलट दिसत असेल बाय चान्स, जर फोटो काढता आले तर मी टाकेल तुम्हाला. तर आठ तारखेला varad laxmi vrat हे एका वर्षात एक वेळा येत असतं आणि तो मुहूर्त त्या दिवशी आहे, म्हणून सगळ्यांनी त्या दिवशी पूजा करा सगळ्यांनी असं सांगेल. तर तुम्हाला अजून सांगेल बघा, आपण जी पूजा करत असतो आता ज्यांना भाऊ नाही किंवा ज्यांना बहीण नाही यांनी काय करावं किंवा कशा पद्धतीने रक्षाबंधन साजरी करावं. आपले swami samarth महाराज जे आहे ते आपले सर्वस्व आहे हे लक्षात ठेवावं. ज्यांना भाऊ नाही त्यांनी भाऊ महाराजांना मानावं आणि ज्यांना बहीण नाही अशांनी आपल्या महाराजांना बहीण मानू शकतो. आपण जेव्हा गुरु करत असतो महाराजांना तेव्हा आपण काय बोलतो, आई वडील बहीण भाऊ सखा सर्वस्व तुम्ही आहात हे बोलत असतो ना. म्हणून आपण बघा जरी तुम्ही मानलेले भाऊ असतील, मानलेल्या बहिणी असतील, मावस भाऊ असेल, चुलत भाऊ असेल, पण आपल्या घरामध्ये आपल्या देवता जे असतात, जे मंदिर असतं, पूर्वीच्या काळी बघा आपल्या देवघराला सुद्धा राखी बांधली जायची, आपल्या देवांना राखी बांधली जायची. ब्राह्मण बाबा प्रत्येक घरी यायचे. आपण लहान होतो तेव्हा काय व्हायचं, ब्राह्मण बाबा घरी यायचे, मग त्यांच्याकडून आपण देव राख्या घ्यायचो आणि देवराख्या आपल्या देवाऱ्यात बांधायचो. त्या पद्धतीने आपली परंपरा आपण जपायची आहे आणि सर्वप्रथम आपल्या घरातील देवांना आपण राखी बांधायची, त्यानंतर आपल्या भावाला राखी बांधायची आहे. तसंच तुम्हाला सांगेल ज्यांना बहीण नाही त्यांनी सुद्धा महाराजांना, त्या दादा असतील तर त्यांना सांगेल ज्यांना बहीण नाही असे दादा असतील तर त्यांनी आपल्या महाराजांच्या मूर्तीला राखी बांधायची आहे. आपले सर्वस्व महाराज आहेत हे लक्षात ठेवा आणि त्यांची आपण पूजा करायची आहे. ठीक आहे, तर या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. तसंच मी तुम्हाला सांगेल त्या दिवशी पौर्णिमा असल्यामुळे महाराजांचा आपण सकाळी पूजा वगैरे देव देवपूजा वगैरे करणार तेव्हा अभिषेक करा, श्रीसुक्त पुरुषसुक्त म्हणून महाराजांना अष्टगंध लावा. त्यानंतर महाराजांना आपण ताटा म्हणजे ओवाळू शकतात, ओवाळून घ्यायचं, गोडाचा नैवेद्य महाराजांना आपण ठेवायचा आहे, पेढ्याचा, आणि त्यानंतर राखी बांधायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला राखी आधी देवांना बांधायची आहे आणि त्यानंतर आपल्या भावाला आपण औक्षण करायचंय हे लक्षात घ्या. आणि ज्या पद्धतीने आपण भावाला औक्षण करत असतो त्या पद्धतीनेच आपल्याला स्वामींना म्हणजे महाराजांना औक्षण करायचं आहे देवघरामध्ये. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही करायचे. पण देवघरात मात्र देव राखी नक्कीच सगळ्यांनी बांधा आणि त्यानंतरच आपल्या रक्षाबंधनाला सुरुवात करा आपल्या घरामध्ये. आणि आपल्या भावाची सुद्धा आपण राखी बांधायची आहे. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या भावाला राखी बांधणार, माझी तरी मान्यता अशी आहे बघा, आपला भाऊ जो असतो आपल्या माहेरी जे काही करत असतो, आता माझ्या भावावरून सांगेल मी तुम्हाला की जे काही तो करत असतो, आपल्या आई वडिलांची सेवा करतो, सर्व काही आपलं करत असतो, आपण जातो आपल्याला जीव लावतो, आपल्या दुःखात सुखात सहकारी म्हणजे आपल्या सोबत उभा राहतो. तर त्याच्या पाठीमागे सुद्धा आपण जी एक स्त्री आहोत, आपला आपल्याला अभिमान असतो, तसंच आपल्या भावाची बायको जी असते तिचा अभिमान आपल्याला हवा, कारण ती आपल्या भावाला साथ देत असते. म्हणून तुम्हाला एक गोष्ट यावर्षी नक्कीच सांगेल मी, आणि की जर तुम्ही रक्षाबंधनला तुमच्या भावाला राखी बांधत असणार तर तुमच्या भावजाईला सुद्धा राखी बांधावी, कारण ती अर्धांगिनी आहे हे लक्षात ठेवायचं. कधीही नवरा बायको हे अर्धांग म्हणजे एकमेकांचे साथीदार असतात आणि कुठलंही आपला भाऊ जरी आपल्याला जीव लावत असला तर आपल्या भावजाईचा सुद्धा त्यामध्ये वाटा असतो, हे लक्षात ठेवा. म्हणून आपण भावाला राखी बांधत असतो तेव्हा आपल्या भावजाईला सुद्धा राखी बांधायची आहे. आणि बघा त्यानंतर आपलं जे नातं असतं ना अजून घट्ट बनत जातं. फक्त काय आपल्याला प्रेम जिव्हाळा हे खूप महत्वाचं आहे ना की आपण एकमेकांना काय देतो, गिफ्ट काय देतोय किंवा मला हे घेतलं नाही किंवा हे दिलं नाही, या गोष्टी न करता अशा गोष्टी जर आपण केल्या, कारण एक स्त्री जेव्हा दुसऱ्या स्त्रीचा जो म्हणजे मान सन्मान करते ना तेव्हा तिचं मन अजून जास्त प्रसन्न होत असतं, हे लक्षात घ्या. आणि ती सुरुवात आपल्या स्वतःपासून चालू करायला शिका. आपण जेव्हा आपल्यापासून सुरुवात करतो ना तेव्हा आपण दुसऱ्याला सांगायचं असतं कुठलीही गोष्ट. म्हणून तुम्हाला सांगेल, तुमची वहिनी किंवा भाऊजाई लहान असो मोठी असो तर नक्कीच आपल्या भावाच्या बाजूला तिला देखील बसवा आणि तिची सुद्धा औक्षण करा, तिला पण राखी बांधा. फक्त भावाला आपण उजव्या हातात बांधतो, तिला डाव्या हातात बांधा तरीही चालेल. अशा पद्धतीने आपण रक्षाबंधन साजरी करायचे, अगदी साधं आणि सोप्या पद्धतीने. तर या पद्धतीने तुम्हाला माहिती मिळालेली असेल, तुमच्या प्रश्न जे असतील त्याबद्दल माहिती सांगितली आणि नक्कीच हा सण चांगल्या पद्धतीने भाऊ बहिणीचं जे नातं असतं, जे प्रेम असतं त्याला टिकवण्यासाठी हा सण सगळ्यांनी साजरी करा असं सांगेल. चला मग सांगितलेली माहिती इथेच थांबवते, नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.